नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली जिल्ह्यात दिनांक सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस ते दिनांक सहा नऊ दोन हजार पंचवीस या कालावधीत हिंदू धर्मीयांचा गणेशोत्सव उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणार आहे. तसेच दिनांक पाच नऊ दोन हजार पंचवीस रोजी मुस्लिम धर्मीयांचा ईद ए मिलाद, मोहम्मद पैगंबर जयंती हे सण साजरे केले जाणार आहे. सदर सणांच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा पोलीस दलाकडून विविध उपाययोजनांचा अवलंब करण्यात येतो आहे. त्याचाच एक भाग म्हणून खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात येते आहे. C C T V van. Sangli जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री सांगली जिल्हा तथा उच्च तंत्र शिक्षण संसदीय कार्य यांच्या हस्ते दिनांक तेवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी पोलीस दलासाठी सी सी टी व्ही असलेली वाहने प्रदान करण्यात आली. सदर वाहनांवर सी सी टी व्हीद्वारे गणेश मंडळांच्या मिरवणुका यांच्यावर लक्ष ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे गणेशोत्सव मंडळातील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच इतर सामान्य नागरिक यांनी आक्षेपार्ह कृत्य केल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येणार आहे. गणेशोत्सव अनुषंगाने मिरवणुकांमध्ये होणाऱ्या गर्दीचा फायदा घेऊन पाकिटमारी, चोऱ्या तसेच इतर गुन्हेगारी स्वरूपाच्या कारवाया करणाऱ्या इसमांवर वाहनांवरील सी सी टी व्हीद्वारे लक्ष ठेवले जाणार आहे. Social media monitoring. Ganeshotsav काळात आक्षेपार्ह संदेश, पोस्ट, फोटो प्रसारित होऊन समाजात तेढ निर्माण होऊ नये याकरिता सांगली जिल्हा सायबर पोलीस शाखा यांच्याकडून मॉनिटरिंग कक्ष कार्यान्वित करण्यात आला असून त्याच्यामार्फत फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम इत्यादी सोशल मीडिया प्रसिद्धी माध्यमे, यूट्यूब चॅनेल, खाजगी वाहिन्या यांच्यावर निगराणी ठेवून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घेण्यात येणार आहे. तरी सर्व सुजाण नागरिकांनी अशा प्रकारच्या पोस्ट प्रसारित करू नयेत, केल्यास कायदेशीर कठोर कारवाई केली जाईल.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.